आजही माझी जवळपास 26 ते 27 ट्रॅक्टर कांदे आजही आहे. याच्या आधी पण कांदे राहत होते, परंतु मला सडगाणीच्या कारणामुळे असतो मला ते कांदे 2 महिने ते फार तर फार 3 महिन्यापर्यंतच कांदे ठेवावे लागत होते. लगेच कांदे खराब झाल्यामुळे विकावं लागत होते. आता ती परिस्थिती माझी नाही आहे. आज माझे कांदे आजही पहा तुम्ही, आजही 26 ते 27 ट्रॅक्टर कांदे माझी शिल्लक आहे.
रिपोर्ट तर याचे खूप छान आहे आणि अर्थात रासायनिक खतापेक्षा याचे रिझल्ट तर खूप छान आहे. रासायनिक खतामध्ये एवढा माल कांदा माल कधीच टिकला नाही.
जय किसान ग्रीन इंडिया त्याचं खत मागल्या गेल्या वर्षी आम्ही वापरलं होतं. तर आम्ही मागल्या वर्षी 10 एकराचा डोस घेतला होता, त्याचे रिझल्ट आम्हाला चांगले आले. तर या वर्षी परत आम्ही वापरलेलं आहे. आता कांद्याचे दिसत्याचे तुम्हाला डोळ्यासमोर कांद्याची क्वालिटी बिलिटी सडगाण नाही काही नाही.
त्यांचं जे खत वापरल्यामुळं कांदा टिकण्याची क्षमता वाढली आणि ज्याची पांढरी मुळी जी दशी पहिलं जे रासायनिक खत वापरून तिची दशी भेटत नव्हती पांढरी मुळी, ती आज भरपूर प्रमाणात भेटते.
फरक म्हणजे खूप मोठा फरक आहे, कारण की आज रासायनिकची गोणी जर घ्यायला गेलं तर 1800 रुपयाला गोणी,
म्हणजे 3 गोण्यांच्या किमतीत 6 गोण्या
6 गोण्या पडतात. आणि मेन म्हणजे रासायनिक मुक्त शेती.
चांगलं आम्हाला आवरेजही भेटलं आणि म्हणजे वातावरणाच्या याच्यामुळे बी ना म्हणजे एकदम म्हणजे कांदा आवरेज चांगलं भेटलं आणि टिकायला बी एकदम त्याची क्षमता चांगली राहिली.
नाही, रिझल्ट चांगला आहे, कारण आज रोजी थोडे आणि हिरवे बी आणि याच्यातून पाणी वाहिलं, भरपूर पाणी वाहिलं, कारण शेजारी आपल्या वावर बांधाराचे तिथून पाणी वाहिल्याबद्दल म्हणजे काही खराब काही विषयच नाही असं.
कांदे याच्या आधी आम्ही तुमचं खत वापरायच्या आधी थोडे खराब होत होते, डागळे डोळे निघत होते तरी 30-35% खराब व्हायचे, 70% बरे राहते.
रासायनिक वर
या टायमाला 99% कांदे चांगले आहेत.
पाहिजे ना, कारण आता आपलं मला वाटतं 3-4 वर्ष अनुभव आहे आपला आता.
म्हणजे या वर्षी पाऊस कसा थोडा लवकर सुरुवात झाली आणि थंडी नव्हती आणि उष्णता जास्त होती आणि कांद्याच्या लागणी बी थोड्या लेट झाल्या आमच्या. त्या हिशोबाच्या आमच्या तुमच्या खत वापरल्यामुळे ना बरेच कांदे थोडे व्यवस्थित निघले आणि आवरेज बी बरं भेटला.
याच्यामध्ये एकरी 8 ट्रॅक्टर आवरेज निघाला.
मी 2 वर्ष झाले वापरतो खत. टिकवण क्षमता कांद्याची चांगली वाढली. पहिल्या वर्षी चांगल्या या ठिकाणी टिकवण क्षमता वाढल्यामुळे आम्ही दुसऱ्या वर्षी सुद्धा या ठिकाणी वापर केला खत.
भरपूर प्रमाणात पाऊस झाला, म्हणजे आजही पण आमचे वावर अजून येत नाही, आमचे पिकच नाही चालू वर्षी इतका पाऊस झाला.
त्याच्या अगोदर एवढे कांदे टिकत नव्हते, पण आता या ठिकाणी आमचे कांदे डिसेंबरपर्यंत टिकतात.
ते कांदे म्हणजे साठवायचे बाकीच होते त्या हिशोबाने तरी बी कांदा टिकून राहिला. आणि या वातावरण या वर्षी बरेच लोकांचे कांदे खराब झाले, आमचे त्या पट्टीत काही बरं चांगले
कांद्यांमध्ये टिकायला पण चांगले टिकतात आणि खराब पण होत नाही. आता क्वालिटी पण चांगली आहे आणि कांद्याला डबल पत्ती पण आहे, टिकवण क्षमता पण चांगली आहे.